नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा वाघोबाशी झुंज ही गोलंदाज कथा सादर करत आहे. पण त्यापूर्वी श्रोते हो, मी आपल्याला एक विनंती करीन की आपण जर अद्याप आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला वेळोवेळी नोटिफिकेशन्स मिळत राहतील. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आता मी आपल्याला वाघोबाशी झुंज ही कथा सादर करत आहे. या कथेचा भाग तिसरा. खुळे उडी घेऊनच उभे राहिले. त्यांचा हात खिशाकडे सरकला होता. गोलंदाज हसत होता. मी बोलत असताना तो फरारी झाला. एखादा माणूस तुमचा जीव घेण्याचा प्रयत्न करीत असताना स्वतःचा बचाव करणं किती अवघड असतं हे तुमच्या लक्षात येईलच, तो म्हणाला. तुम्ही आता आपल्या जागेवरून हलू नका, मी बाहेर जाऊन तपास करून येतो. गोलंदाज बाहेर पडला. त्याचे मुन्नाबरोबर बोलणं झालं असावं, कारण मुन्ना हातात आपलं पिस्तूल घेऊनच त्या खोलीत आला होता. डॉक्टर खुळेंनी त्याच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्यात त्यांना यश आलं नाही. मेहनत फुकट गेली, गोलंदाज परत आल्यानंतर म्हणाला. बाहेर खूप अंधार आहे. मी त्याला घाबरवताच त्यानं सशाप्रमाणे आपल्या बिळात पळ काढला. मुन्ना, काहीतरी प्यायला घेऊन ये बघू. डॉक्टर खुळे विचारात पडलेले दिसत होते. ते म्हणाले, गोलंदाज, तू माझ्या बाजूला असलेलं बरं. तुला हिस्सा मिळेलच, तेव्हा विचार कर. दोन्ही हात कमरेवर ठेवून गोलंदाज त्यांच्याकडे पाहत म्हणाला, हे तुमचं बोलणं अधिकृत आहे का? अर्थातच नाही, पण मी आपल्या मंडळींचं मन वळवू शकेन, डॉक्टर म्हणाले. आभारी आहे, पण तुमच्या बोलण्याचा माझ्यावर विशेष परिणाम झालेला नाही. तुम्ही वाटणी करायला लागला तर माझ्या वाट्याला किती येतील? आता मी तुमच्यापुढे माझी योजना मांडतो. तुम्ही मला मदत केली तर मला तिसरा हिस्सा मिळेल. इन्स्पेक्टर खुळे, याबद्दल विचार करा. अहो, माझं नाव डॉक्टर खुळे आहे, गोलंदाज हसून म्हणाला. आता ते सोंग कशाला करताय? मी सांगितलेल्या गोष्टीचा विचार करा. चला, मी तुम्हाला तुमच्या घरी पोचवतो की मला जरा बरं वाटेल. मला काय माझं संरक्षण करता येत नाही की काय? खुळेंनी रागाने विचारलं. गोलंदाज त्यांच्या हातात हात अडकवत म्हणाला, मुळीच नाही, मलाही जरा पाय मोकळा करायला आवडेल. ते दोघे बाहेर पडले. खुळे त्या ठिकाणी 3 महिने होते, पण ते आपल्या हालचालीसंबंधी काही बोलायला तयार नव्हते. एक मोठे द्वंद्वयुद्ध होईल, ते म्हणाले, कारण मला भेटलेला तो दुसरा बदमाश आहे.
तुम्ही बोलण्यात घाई करतात, गोलंदाज हसून म्हणाला. मी अद्याप गुन्हा केलेलाच नाही आणि माझ्या मनात एक अशी कल्पना घोळत आहे की ती जर अंमलात आणली की मला कायद्याच्या विरुद्धही काही करावं लागणार नाही. मी उद्या माझ्या वकिलांना पत्र लिहीन आणि तुम्हाला कळवीन. खुळेंनी त्याला घरात बोलवलं, पण त्यानं ते तसं करण्याचं नाकारलं. त्या त्यांच्या दारातच त्यांनी निरोप घेतला आणि तो आपल्या बुरुजाकडे परतला. पण त्याची ती हालचाल केवळ खुळींची नजर चुकवण्यापुरती होती. तो आपल्या खिडकीतून पाहत असणार हे त्याला माहीत होतं. खुळेंचे घर नजरेआड होताच तो दुसरीकडे सरकला. थोड्याच अंतरावर जगदीश भूता यांच्या घराची आकृती दिसत होती. त्यांच्या जागेवर नजर फिरवावी असं त्यांना ठरवलं. आता 10च वाजले होते, त्यामुळे घरातील मंडळी जागी असण्याचा संभव होता. पण तो त्याच्या अडचणींना जुमानणारा नव्हता. त्या घरासमोर एक उंच दगडी भिंत होती आणि त्यामुळे त्या जागेला तुरुंगाचे स्वरूप प्राप्त झाले होते. गोलंदाजाने पावले न वाचवता त्या भिंतीभोवती प्रदक्षिणा घातली. त्याला पाठीमागलं दार दिसलं, पण ते उघडण्यासाठी आवश्यक असलेली हत्यारं त्यावेळी त्याच्याजवळ नव्हती. पुढले दारही भिंतीतच बसवलेलं होते, तेव्हा भिंतीवर चढणे हा एकच मार्ग होता. सुदैवाने तो उंच होता आणि भिंतीजवळ उभे राहून हात वर केल्यास त्याला भिंतीचा काठ पकडता येत होता. त्यानं आपल्या अंगावरील कोट काढून तो दातात पकडला आणि ज्या ठिकाणी काचा बसवलेला नव्हता तिथे आपले हात रोवून तो वर चढला आणि त्यानं पलीकडच्या बाजूला उडी घेतली आणि तो त्या घराच्या पाठीमागल्या बाजूस गेला. त्याने घरावर बसवलेले धोक्याचे यंत्र शोधून काढून ते बंद पाडले. जो पराक्रमी माणूस आपल्या संरक्षणाची इतकी व्यवस्था करतो त्याला आता पाहिलंच पाहिजे, तो स्वतःशीच म्हणाला. तो त्या घराकडे जात असताना त्याला एका खिडकीतून बाहेरच्या हिरवळीवर पडणारा दिव्याचा प्रकाश दिसला आणि तो त्या दिशेकडे वळला. त्या खिडकीवर पडदे सोडण्यात आले होते, पण तो मधल्या फटीतून आत पाहू शकत होता. तो एक चांगला सजवलेला दिवाणखाना होता. त्या सामानाची पाहणी केल्यानंतर त्याला जगदीश भूता पाहायला मिळाला. तो एक धिप्पाड माणूस होता आणि एका अवाढव्य खुर्चीत बसून चिरूट ओढत होता. तो एकटाच भोजन आटपून आराम करीत बसला असावा असं गोलंदाजाला वाटलं आणि तो तिथून बाजूला होणार तोच त्याला त्याचा आवाज ऐकू आला. प्रिय मुली, एकंदरीत परिस्थिती अशी आहे. गोलंदाज एखाद्या दगडाप्रमाणे निश्चल उभा राहिला आणि त्याला एक ओळखीचा आवाज ऐकायला मिळाला. माझा त्यावर विश्वास बसत नाही. गोलंदाज खिडकीच्या दुसऱ्या बाजूला सरकला आणि पडद्याच्या फटीतून पाहू लागला तेव्हा त्याला भूताच्या समोरच्या बाजूस बसलेली प्रतिभा दिसली. भूता हसला. कागदपत्रे, पावत्या हे करार पाहूनही तुझा विश्वास बसत नाही? त्यानं विचारलं. आतापर्यंत मी खूप धीर धरला, पण आता मला त्याचा कंटाळा आलाय. तुला मी इथं बोलवलं म्हणून तुझ्या मते मी मूर्ख आणि भावनाप्रधान माणूस ठरलो असेल तर मी तितका मूर्ख नाहीये. तुझ्या मावशीला मी जितके पैसे कर्जाऊ दिलेत त्याच्या अर्धापटी इतकीही त्या जागेची किंमत नाही.
पण तुम्ही तसे केलेत तर त्या बिचारीला खूप धक्का बसेल हो, प्रतिभा घाबरून म्हणाली. तुम्ही इतके खालच्या दर्जाला जाऊ शकणार नाहीत. तुमच्यासारख्यांना काही हजाराची किंमत ती काय? तर मग माझ्या अटीवर तुला एक तडजोड करावी लागेल, तो म्हणाला. कोणत्या अटीवर? मला नाटक करायचं नाही, तो आपला गलेलठ्ठा हात हलवत म्हणाला. मी अगदी स्पष्ट सांगतो, तुझ्याबरोबर लग्न करण्याची माझी इच्छा आहे. क्षणभर प्रतिभा अगदी स्तब्ध राहिली. तिचा चेहरा अगदी उतरलेला होता. तिनं त्याने दिलेले कागदपत्र आपल्या दोन्ही हातात पकडली होती. हे पाजी माणसं, हे घे माझं उत्तर, ती म्हणाली आणि तिने हातातील त्या कागदपत्रांच्या चिंध्या उडवल्या. पण जगदीश भूता मोठ्याने हसत होता. तो म्हणाला, तू फक्त नकला फाडल्यास, अस्सल कागदपत्र तर माझ्याजवळच आहेत. अशा गाफीलपणाने मी लाखो रुपये कमवले असं तुला वाटतं की काय? आणि हे बघ, मी तुला माझं म्हणणं स्पष्ट सांगितलंय. एक तर तू माझ्याबरोबर लग्न केलं पाहिजेस किंवा मी तुझ्या मावशीला कोर्टात खेचेन. यातील कोणताही मार्ग पत्कर, पण असा मूर्खपणा मला सहन होणार नाही हा. आणि मला पण नाही सहन होणार, गोलंदाज म्हणाला. त्यानं त्या खोलीत कधी आणि कसा प्रवेश केला हे कोणाला समजलं नव्हतं. प्रतिभेनं त्याला ओळखलं आणि ती उडी घेऊन उभी राहिली. भूताही रागारागाने उभा राहिला. गोलंदाज कोटाच्या दोन्ही खिशात हात घालून हसत होता. कालिदास, मी तुला आज रात्री माझ्या घरी बोलवलेलं नव्हतं, भूता रागाने म्हणाला. आज रात्री तुम्हाला भेटण्याची माझी इच्छा नव्हती. असे असताना असं घडावं हे आश्चर्यच नाही का? त्यानं हसत विचारलं. भूता रागावला होता. गोलंदाजाने आपले किती बोलणे ऐकले असावे हे माहीत नसल्यामुळे तो थोडासा घाबरला पण होता. कालिदास, तुमचं येणं थोडं अवेळीच झालंय, तो स्वतःला सावरत म्हणाला. तुम्ही काही घेणार का? नाही नाही, मी वाटेल तिथे पित नाही. एकदा माझ्या मित्रानं तसला निष्काळजीपणा केला होता आणि दुसऱ्या दिवशी त्याचं प्रेत समुद्रातून बाहेर काढावं लागलं. आणि येथे तर समुद्र जवळच आहे. हे तुमचं बोलणं आणि वर्तणूक सभ्य माणसाला शोभण्यासारखी नाही, भूता म्हणाला. मी सभ्य नाही याबद्दल ईश्वराचे आभार मानतो, गोलंदाज म्हणाला. या गावातील सभ्य माणसं तुझ्या वाऱ्यालाही उभी राहत नाही. पण मी तुझ्याबरोबर मैत्री करायला तयार आहे आणि आताची ही पहिली भेट मैत्रीची सुरुवात आहे. तर मग मला दुसरा मार्ग नाही, टेबलवरील घंटीचं बटन दाबत भूता म्हणाला. गोलंदाज पूर्वीच्या जागेवर हसत उभा होता. दार उघडून भूताचा नोकर आत आला. तो एखाद्या पैलवानाप्रमाणे धिप्पाड आणि मजबूत होता. या कालिदासांना जरा बाहेर काढ घराच्या, भूता ओरडला. साधा शिष्टाचारही या लोकांना समजत नाही, गोलंदाज म्हणाला आणि तो निमूटपणे त्या नोकराबरोबर तिथून बाहेर पडला.
गोलंदाज इतक्या सहजतेने निघून जाईल अशी कल्पना नसल्याने भूताला जरा नवलच वाटले. तो समाधानाने म्हणाला, केवळ बायकांसमोर असले लोक हुशारी दाखवतात. पण त्याचे ते समाधान काही क्षण टिकले. बाहेर धडपडीचा आणि दार बंद होण्याचा आवाज झाला. भूता दाराकडे बघत असताना गोलंदाज खिडकीतून आत आला होता. भूता त्याच्याकडे बघतच होता. तोच दार उघडून त्याचा नोकरही तिथे आला. गोलंदाजात काही फरक झाला नव्हता. त्याचा एक केसही वाकडा झाला नव्हता. पण भूताच्या नोकराचे केस विस्कळीत झाले होते, कपडे चुरगळले होते आणि नाक कोणत्या तरी कठीण वस्तूवर आपटले असावे, कारण त्या नाकपुड्यातून रक्त वाहत होते. आता मी तुला दाखवतो, थांब, तो नोकर म्हणाला. हे बघ, तू मला पुढच्या पायरीवर ढकलण्याचा प्रयत्न केलास आणि स्वतःच खाली आपटून तुझ्या नाकाची तू दुर्दशा करून घेतलीस. आता या खेपेला तुझं काय होईल ते मला सांगता येत नाही. भूता गायगायने पुढे सरकला आणि त्यानं नोकराला तिथून निघून जाण्यास सांगितले. नंतर तो म्हणाला, कालिदास, आतापर्यंत जे झालं ते पुरेसं नाही काय? तुम्ही पुरे म्हणाल तर मी थांबतो. मी या प्रतिभाबाईंना त्यांच्या घरी पोहोचवतो. बरी आठवण झाली. तू आता कागदपत्रांसंबंधी काहीतरी बोलत होतास, ते तू मला परत दे. मी तुझ्या सर्व रकमेचा चेक देतो. मी ते देणार नाही, भूता म्हणाला. मर्जी तुझी. माझे कायद्याचे ज्ञान मर्यादित आहे, पण मला एवढं माहिती आहे की पैसे मिळाल्यानंतर तुला तुझे ते कर्ज खातं रद्द करावं लागेल. मी माझ्या वकिलामार्फत तुझ्याकडे चेक पाठवतो. पुढे काय घडते ते बघू. चल प्रतिभे. ते दोघे घराबाहेर पडले आणि त्याचवेळी प्रतिभा घाबरून त्याला बिलगली. बाहेरच्या अंधारातून शिकारी कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज ऐकू आला होता. गोलंदाजाने तिला त्वरेने खिडकीतून आतल्या खोलीत ढकलले. आपल्या मनगटाला बांधलेल्या म्यानातला सुरा त्याने हाती घेतला. तो सुरा पाहून हातात पिस्तूल घेतलेला भूता चचकला. भूता, तू इतका मूर्ख असशील अशी माझी कल्पना नव्हती. तुझे ते पिस्तूल मुकाट्याने खाली टाक, नाहीतर तुझा हातच मनगटापासून वेगळा होईल. भूतानं त्याच्याकडे पाहिलं आणि त्यानं हातातील पिस्तूल खाली टाकून तो बाजूला झाला. गोलंदाजाने त्वरेने ते पिस्तूल उचलून खिशात घातलं आणि त्याचबरोबर तो सुराही म्यानात लपवला. प्रतिभाबाई, तुम्हाला घरी जाण्याची इच्छा आहे ना? गोलंदाजाने विचारलं. ती एका व्यवहारासंबंधी बोलण्यासाठी इथे आली होती आणि तो पूर्ण केल्याशिवाय तिला इथून जाता येणार नाही, भूता म्हणाला. तो व्यवहार नंतर पूर्ण करण्यात येईल, गोलंदाज म्हणाला. त्यानं खिशातील भूताचं पिस्तूल बाहेर काढलं आणि तो तिथली खिडकी उघडीत म्हणाला, भूता, उद्याची सकाळ तुला नवीन शिकारी कुत्र्यांची जोडी खरेदी करण्यास घालवावी लागेल असं दिसतंय. मला तसं वाटत नाही, भूता म्हणाला. बाहेरच्या बागेत माझी 3 माणसं आणि 4 शिकारी कुत्रे आहेत. शिवाय आणखी दोघे या खोलीबाहेर आहेत.
असं? समज हे पिस्तूल मी तुझ्यावर रोखलं आणि अचानक चाप दाबला गेला तर? तुझ्याबद्दल आधीच अफवा पसरल्यात. तू हेतुपूर्वक खून केला असंच म्हटलं जाईल. तू म्हणतो यात बरंच अर्थ आहे, पिस्तूल खिशात घालत गोलंदाज म्हणाला. पण समजा मी माझा सुरा बाहेर काढला आणि त्याच्याबरोबर खेळत असताना तो माझ्या हातातून निसटला आणि त्यानं तुझा कान किंवा नाकाचं टोक उडवलं तर रस्त्यातून जाणारा येणारा माणूस तुझ्याकडे पाहण्यासाठी थांबणार नाही का? तू माझ्या नोकरांबद्दल विचार नाही करत आहेस, भूता म्हणाला. त्यांचं माझ्यावर प्रेम आहे आणि ते तुझा सूड उगवल्याशिवाय राहणार नाहीत. हा तुझा मुद्दा पण बरोबर आहे. आता तुला काय सुचवायचं आहे? गोलंदाज म्हणाला. भूतानं उत्तर देण्यापूर्वी थोडा विचार केला आणि नंतर तो म्हणाला, कालिदास, एक दोन दिवस तुम्ही माझ्याबरोबर राहिलात तर माझं समाधान होईल. प्रतिभेबद्दल बोलायचं तर आम्ही दोघे खुल्या दिलानं आमच्या व्यवहाराबद्दल चर्चा करू. नंतर मी स्वतः तिला घरापर्यंत पोचवीन. तू भलताच आशावादी दिसतोयस, गोलंदाज म्हणाला. कालिदास, मला काही असे उत्तर चालणार नाही. खरं सांगायचं झालं तर तुमची खोली तयार करण्यात येते. गोलंदाज हसला. तुमचं बोलणं ऐकून तुम्हाला होकार द्यावा असा म्हणण्याचा मला मोह होतोय, पण ते शक्य नाही. आज रात्री मी अंजनीबाईंना भेटायचं कबूल केलंय आणि मला त्यांची निराशा करता येणार नाही. प्रतिभा तुमच्या वतीनं त्यांची समजूत घालेल, भूता म्हणाला. नाही, मी दुसऱ्या खेपेला तुमच्याकडे राहायला येईन. त्यानं प्रतिभेचा हात पकडला होता. ती जवळ असल्यामुळे त्यांची पंचायत झाली होती. तिचा हात धरूनच त्यानं त्या खोलीची पाहणी करायला सुरुवात केली. भूता चिरूट ओढत आरामात बसला होता. गोलंदाज तिथून निसटू शकत नाही असा त्याला आत्मविश्वास वाटत होता. पण जरी आजूबाजूला पहारेकरी होते तरी स्वतःच्या प्राणाबद्दल भूताला भीती वाटत होती, कारण कालिदास जवळची हत्यारं त्यांनी पाहिली होती. म्हणूनच तो आपण मुळीच भीत नाही असं वरकरणी दर्शवत होता आणि गोलंदाजाच्या हालचालीकडे मान वळवून बघत नव्हता. गोलंदाज तिथल्या वस्तूची पाहणी करत भूताच्या पाठीमागल्या बाजूला पोहोचला आणि त्यानं तिथल्या टेबलवरील धातूचा एक छोटा पुतळा उचलून तो नेम धरून भूताच्या डोक्यावर मारला. तो त्यानं फार जोराने मारला नव्हता, पण फटका अशा ठिकाणी बसला होता की भूता बराच वेळ शुद्धीवर येऊ शकत नव्हता. त्यानं पुतळा फेकला आणि त्याचवेळी तिथले एक खुर्ची उचलून वरच्या दिव्यावर मारली. तो दिवा विझला आणि फ्यूज उडाल्यामुळे घरातील सर्व दिवे मालवले गेले. त्याबरोबर बाहेरच्या बागेत कोणीतरी ओरडले. दार जोराने उघडले जाऊन दोन माणसं आत आली आणि त्यांनी टॉर्चच्या प्रकाशात खाली पडलेला भूता बघितला. पण तो टॉर्चचा प्रकाश प्रतिभेकडे वळण्यापूर्वीच गोलंदाजाने तिला अतिशय सफाईने तिथल्या खिडकीतून बाहेर काढले होते आणि तिला घेऊन तो धावतच पलीकडच्या झुडपाकडे गेला. त्यानं ते काम इतक्या त्वरेने उरकले की त्याचे नोकर खिडकीजवळ पोचण्यापूर्वीच त्यानं ते झुडूप गाठले होते.
तिचा हात धरूनच त्याने तिला भिंतीजवळ नेले आणि तो म्हणाला, मी तुला आता या भिंतीवर चढवणार आहे. तू पलीकडच्या बाजूला उडी घे आणि घरी जा. पण तुझ्या मावशीला काही सांगू नकोस. जर मी एका तासात तुमच्याकडे आलो नाही तर जे काही घडलं ते डॉक्टर खुळेंना सांग. पण काही झाले तरी एक तास उलटण्यापूर्वी कोणतीही हालचाल करू नकोस. तुम्ही माझ्याबरोबर येत नाहीये? तिने विचारले. नाही, अद्यापि करमणुकीसाठी खर्च केलेले पैसे वसूल झालेले नाहीत. आणि हे पहा, माझ्यासाठी कडक गरम चहा करून ठेव, त्याची मला गरज भासेल. पण तुम्हाला एकटं सोडून जाणं माझ्या जीवावर आलंय, ती म्हणाली. हे मला तू अशा वेळी सांग की जेव्हा मला त्याचं योग्य उत्तर देता येईल, तो म्हणाला आणि त्यानं तिला भिंतीवर चढवलं आणि क्षणार्धात तिनं पलीकडच्या बाजूला उडी घेतली. ती सुरक्षित अंतरावर जाईपर्यंत त्याला त्याचा पाठलाग करणाऱ्यांना दुसरीकडे न्यायचे होते. त्यांना दोन माणसं धावत आहेत असं वाटावं अशा प्रकारचा आवाज करत तो भिंतीपासून दूर झाला. तेथे अतिशय अंधार होता. तो अंदाजानं पुढल्या प्रवेशद्वाराकडे चालला होता. या ठिकाणी पहारेकरी असणार हे त्याला माहीत होते. तो धावत असताना एका झाडाआड दबा धरून बसलेल्या माणसाला अडखळून खाली पडला. पण तो माणूस ओरडण्यापूर्वी गोलंदाजानं त्याचा गळा पकडला होता. नंतर त्यानं त्याला अलगद उचललं आणि बऱ्याच अंतरावरील काटेरी झुडपात उडवलं. त्यानं धावतच पुढे जाऊन एकदाच ते दार गाठलं. तो ते उघडीत होता तो त्या दारावर बाहेरून धक्के बसत आहेत असं त्याला आढळून आलं. क्षणभर विचार करून गोलंदाजानं दार उघडलं. मित्र हो, तुम्ही अगदी वेळेवर आलात, तो म्हणाला. वाड्यात एक चोर शिरलाय आणि आम्ही त्याला शोधत आहोत. पण आत शिरणाऱ्या पहिल्याच माणसानं त्याच्यावर टॉर्चचा प्रकाश सोडला आणि पिस्तूल रोखलं होतं. कालिदास, मुकाट्याने तुझे दोन्ही हात वर कर, त्याला सांगण्यात आले. अरेच्चा, तो चिडून म्हणाला. पण त्यानं आपले हात वर उचलले.